प्रत्येक वेळेस प्रत्येक प्रश्नाला शॉर्टकट लावणे हे धोकादायक होऊ शकते. या प्रश्नामध्ये बघा, कन्सेप्ट जर तुम्हाला माहित असेल तर तुम्ही इझिली प्रश्नाचं उत्तर काढू शकता. काय म्हटलंय, एकशे वीसच्या आठ पर्सेंट, तर एकशे वीस इथे लिहायचे, एकशे वीस चे च्या ची काही पण आलं च च तर मल्टिप्लिकेशन करत असतो. आठ म्हटलंय तर आठ इथे लिहून घेतले. पर्सेंटचा मिनिंग होते प्रत्येकाला डिवाइड बाय हंड्रेड करावं लागते म्हणून हंड्रेड केले. म्हणजे जेव्हा म्हणजे वगैरे तेव्हा बरोबरचं चिन्ह द्यायला लागते. कितीच्या किती म्हणजे काहीतरी एक व्हॅल्यू पकडावं लागेल. किती म्हणजे आपण एक्स ही व्हॅल्यू पकडली. पुन्हा चे च्या ची च आलं की तुम्हाला मल्टिप्लाय करायचं आहे. पुन्हा सहा, हे सहा लिहून घेतले. पर्सेंट म्हणजे डिवाइड बाय हंड्रेड होते. बघा किती सिम्पली आपण इक्वेशन तयार केलं. आता आपल्याला काय म्हटलेलं आहे की ती संख्या किती म्हणजे इथून एक्स ची व्हॅल्यू तुम्हाला फाइंड आउट करायची आहे. एकदम सिम्पली आपण एक्स ची व्हॅल्यू फाइंड आउट करू. तर एक्स ला इथेच राहू देऊ आणि हे इकडे घेऊन घेऊ. तर एकशे वीस पुन्हा लिहून घेतो मी इंटू एट, ठीक आहे, इंटू हा जो हंड्रेड आहे इकडचा, हा इकडे आल्यानंतर मल्टिप्लायमध्ये येऊन हंड्रेड डिवाइड बाय हा खालचा हंड्रेड इथे आहे तर हा इथेच लिहून घेतला, इंटू हा वरचा सिक्स इथे खाली आला. बघा इथे बरोबरच्या चिन्हासोबत हा एक्स राहिलेला आहे, हा एक्स इथे ठेवून दिला. हा शंभर ह्या शंभर सोबत कट झाला आणि हा जो सहा तुम्हाला दिसतो हा सुद्धा इथं भाग जातो दोनचा, सहा दोन्ही बारा म्हणजे वीस राहिले, म्हणजे ट्वेंटी इंटू एट बरोबर एक्स येते. आणि तुम्हाला एक्सच काढायला लागला तर एक्स is equal to आठ दोन्ही सोळा म्हणजे एकशे साठ उत्तराचे, जे की ऑप्शन नंबर तुम्हाला कुठला दोन ला पाहायला मिळते. म्हणून कन्सेप्ट जे आहे ते समजून घेणं गरजेचे आहे. प्रत्येक वेळेस शॉर्टकटच्या नादात लागायचं नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.